5,000ची लाच स्वीकारताना विस्तार अधिकाऱ्याला रंगेहात अटक. खटाव पंचायत समितीमधील वर्ग 3चा विस्तार अधिकारी लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, यातील तक्रारदारांच्या पत्नीच्या नावे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमधून सन 2024 ते 2025 या कालावधीमधील पुसेसावळी इथं घरकुल मंजूर झाले होते. या घरकुलाचा हप्ता खटाव पंचायत समितीमधील विस्तार अधिकारी शरण देवी सिंग पावरा, मूळ राहणार अंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सध्या राहणार शिवाजीनगर, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी 70,000 रुपये मंजूर करून दिला म्हणून, तसेच त्यानंतरचे देखील घरकुलांचे हप्ते मंजूर करून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यापैकी पहिला हप्ता 5,000 रुपये आणि उर्वरित 5,000 रुपये पुढील आठवड्यात देण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे दिनांक 21 रोजी लाचेच्या रकमेतील पहिला हप्ता 5,000 रुपये खटाव पंचायत समितीमधील पशुसंवर्धन विभागाच्या ऑफिसमध्ये असलेल्या त्यांच्या कक्षातील बाकड्यावर काळ्या रंगाच्या पिशवीत ठेवण्यास सांगून 5,000 रुपये लाच स्वीकारताना पावरा यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याविरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पुणे परिक्षेत्राचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन राऊत, गणेश ताटे, सत्यम थोरात, अजयराज देशमुख यांनी सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन राऊत, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा करत आहेत. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.